नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता, ज्याच्या अनुसार आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहे दिवाळीपर्यंत मोदीचे दोन हजार रुपये. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची दिलासादायक वार्ता की राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना आता दिवाळीपर्यंत मिळणार आहेत मोदीचे दोन हजार रुपये. पण कशा पद्धतीनं हे समजून घ्या. बघा मित्रांनो, देशभरामध्ये काही पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित करण्यात आला नाही. पण लक्षात घ्या, आपण जर बघितलं तर मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये खूप मोठी त्या ठिकाणी विपदा आली. आपण बघितलं की तिथं ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. जसं आज आपल्यात घडले तसं तिथं तीन चार आठवड्यापूर्वी घडलं. आणि तिथं काय झालं, आजचा दिवस जर पकडला तर इथून चार दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री जे आहेत शिवराज सिंग चौहान यांनी काय केले की जो एकवीसवा हप्ता आहे, आता आपण मागं बघितलं की आपल्याला विसावा हप्ता मिळाला, तर एकवीसवा हप्ता जो आहे तो प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जो दोन हजार रुपयाचा आहे तो हप्ता ॲडव्हान्समध्ये पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या कास्तकार बांधवांना टाकून देण्यात आला आहे. आणि त्याच धर्तीवरती असं सांगण्यात येत आहे की राज्यातील कास्तकार बांधवांना सुद्धा आता दिवाळीपर्यंत मोदी सरकारचे दोन हजार रुपये म्हणजे आपला हक्काचा एकविसावा हप्ता मिळणार आहे. हा जो हप्ता आहे तो या ठिकाणी वेळेच्या अगोदर दिला जाणार आहे आणि आपली जी असणारी दिवाळी आहे ती काही प्रमाणात तरी गोड व्हावी अशी सरकारची या ठिकाणी इच्छा आहे. तर ही होती सध्याची दिलासादायक वार्ता की सामान्य कास्तकार बांधवांना आता दिवाळीपर्यंत मिळणार आहेत मोदीचे आपल्या हक्काचे दोन हजार रुपये. अशीच दिलासादायक वार्ता जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.